आत्ता थोड्या वेळासाठी मी स्वतःला या पिढीची रिप्रेझेंटेटिव्ह जर का मानलं तर ऑब्व्हियसली माझं उत्तर हे नाही असणार आहे. आणि बिघडणं हा शब्द इतका व्यक्तिपरत्वे बदलणारा आहे की काय बिघडणं म्हणजे काय, एक्सपेक्टेड काय आहे या शब्दामागे, की पुरुष केंद्री जगणं बंद केलंय हे बिघडणं आहे. तर माझ्या दृष्टीने तर ती एक खूप चांगली गोष्ट आहे, कारण की ह्याच्यासाठीच तर लढा होता गेली की सत्तर वर्ष की इंडिपेंडन्स इंडिपेंडन्स, तर मग जिंकलो म्हणायला पाहिजे ना, मग बिघडलंय कसं काय म्हणता येईल. आणि दुसरी गोष्ट, आजच्या पिढीमध्ये अं, परावलंबित्व खरंच खूप कमी झालंय आणि म्हणून इन्स्टिट्यूशन्सना असं वाटतंय आम्ही धोक्यात आलोय. मी एक कोट वाचला which said marriage is a wonderful institution but who wants to live in institution. So हां, म्हणजे लग्न ही अत्यंत सुंदर संस्था आहे, पण संस्थेत कोणाला राहायचंय?
संस्था.
तर आजच्या पिढीला असं म्हणायचंय की जेव्हा माझे नव्याण्णव टक्के फ्रेंड्स म्हणतात की आम्हाला लग्न नाही करायचंय, तर ते लग्न नाही करायचंय ह्याचा अर्थ असा नसतो की आम्हाला एकटंच राहायचंय. सगळ्यांना कंपॅनियन हवा आहे, फक्त तेवढा समजूतदार कंपॅनियन हवा आहे. जी समजूत आज मी माझ्या जगण्यातनं मिळवली आहे ती तू मिळवायला कमी पडलायस म्हणून मला लग्न नाही करायचं, तर तू मिळव, मी आनंदाने करेन. आणि हे परावलंबित्व आपल्या या इन्स्टिट्यूशनमध्ये, लग्न या इन्स्टिट्यूशनमध्ये प्रत्येक नात्यात आहे. सासूच्या अपेक्षा, सासऱ्यांच्या अपेक्षा, जाऊच्या अपेक्षा, नणदेच्या अपेक्षा. तुम्ही तुमचं जगा ना, तुम्ही तुमचं जगलात तर आम्हाला खूप सोपं होईल तुमच्यावर प्रेम करायला, कारण आम्हाला स्वतंत्र व्यक्ती आवडतात, जे जे स्वतःच घडणं जगणं घडवू शकले आहेत अशा व्यक्ती आवडतात. तर आणि आजची पिढी शेवटी माणूसच आहे ना, तर त्यांना प्रेम, भावना हे सगळं असतंच ना. तर असं नाही म्हणू शकत की अं, आजची पिढी माणूस घणी आहे, असं नाहीये. माणूस घणी नाहीये, मूर्ख माणूस घणी आहे. <laughs> मूर्ख माणसं नको आहेत आम्हाला. आम्हाला बोजड विचारसरणी नकोय. आणि अं, मगाशी कोणीतरी साखळी तोडण्याविषयी बोललं, तर हीच तर साखळी तोडणं हे आम्हाला दिसतंय. हे चूक असेल तर ठीक आहे, आमचे निर्णय आहेत आणि त्याचे भोग आम्ही भोगू, वेल अँड गुड. आम्ही मी तर असं म्हणेन की आम्ही त्याच्यावरती कदाचित रडणारही नाही. आम्ही असं म्हणू की आम्ही हे निर्णय घेतले आणि ते चुकले, सो what. इतकं सोपं ते असेल, कारण की ॲटलिस्ट आम्हाला स्वतःचे निर्णय घेण्यापर्यंत तरी आम्ही पोहोचू शकलो, यातच आम्ही खुश आहोत. आणि सगळं जुळवून सगळं करून सगळ्यांच्या म्हणतात ना की आम्ही अनुभवातनं शिकलोय, तर आमच्या अनुभवातनं पुढच्या पिढीने असं असं केलं पाहिजे. तर तुमचे चुकलेले अनुभव सुद्धा आम्हाला दिसतायत. तुम्ही किती माती खाताय आयुष्यात, आम्ही तुम्ही नका सांगू, कोणीच सांगायची गरज पडत नाही. आमच्या आया किती
ती माती खाल्ली त्यांनी.
हा किंवा किंवा the the unhappiness in life, you know, हे खुश नाही आहात तुम्ही हे आम्हाला दिसतंय, तर आम्ही तुमचं पाऊल वाटा का परत त्याच्यावर जाऊ? आम्ही वेगळ्या वाटेने जातो. नाही खुश झालो तर नाही खुश झालो, पण खुश झालो तर ही आस तर आहे ऍटलिस्ट. सो त्यासाठी आम्ही थोडंसं वेगळं जगू पाहतो आहोत. आणि ज्या गोष्टी चूक आहेत त्या चूक आहेत. त्या म्हणजे आता व्यसनाधीनता चूक आहे, ती चूक आहे, ती कोणत्याही जेंडरसाठी कोणत्याही पिढीसाठी ती चूकच आहे. पण बाप दारू पिणार आणि पोरीला सांगणार दारू पिणं चूक आहे, हे हा विरोधाभास आम्हाला दिसतोय ना. तर ह्याच्यासाठी असं नाही की मी पण बसून दारूच पिणार, पण <laughs> पण असं <laughs> नाही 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 एक्झॅक्टली असं नाहीच आहे की आता मी पण बसून दारू पिणार, पण मला फक्त तुझ्याकडनं ऐकायचं नाहीये की दारू पिणं वाईट आहे.
I just don't wanted to listen that.
तू करून दाखव ना दारू पिणं वाईट आहे. I will follow that, I will respect that. जेव्हा मला काहीतरी कोणामधलं तरी जगलेलं आवडतं ते मी आपसूक आत्मसात करते. तर तुम म्हणजे मोठ्या पिढ्यांना जर का असं वाटत असेल की लहान पिढ्यांनी आमची एखादी गोष्ट फॉलो करावी, तर ती तुम्ही फॉलो करा. ते फॉलो करून तुमच्यामध्ये झालेले चांगले बदल आम्हाला दिसू देत. सांगू नका, आम्हाला ऐकायचा कंटाळा आलाय, सांगू नका, आम्हाला दिसू देत. आम्हाला दिसलं तर आम्ही आपसूक फॉलो करू. आणि नवीन वाटा चोखंदळायची भीती आता सोडून देऊयात सगळ्यांनीच. चुकलं चुकलं चोखाळायची.
चोखा चोखाळायची.
राईट राईट. हा, ह्याची भीती सोडून देऊयात. आणि ठीक आहे, कोणाला काही प्रश्न पडले असतील तर, की म्हणजे आता ही हे जसं एक चुकीचा अर्थ निघतो तसा काही चुकीचा अर्थ माझ्या बोलण्यातनं कोणाला निघाला असेल तर विचारू शकता.
कॉमन येणारा ही गोष्ट आहे. सो याच्यावरती आमची पिढी असं म्हणेल की we are done fixing broken men. आम्हाला पिढ्यांनी वाईट बनवून ठेवलेल्या पुरुषाला सुधरवण्यात रस नाही, कारण आम्ही स्वतःला सुधरवण्यात बिझी आहोत. आमच्या पुढे स्वतःचं आयुष्य घडवणं हे एक खूप मोठी इंटरेस्टिंग गोष्ट आहे. ती सोडून त्या म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की कम अगेन कंपॅनियनशिप नको आहे असं नाहीये. माझी जबाबदारी मी घेतेय ना, माझ्यासाठी अवघड नाहीये ना हा प्रवास करणं. मी स्वतःला जे ओपन माइंडेड ठेवतेय, बदलत्या काळाशी हे करतेय, सुसंगत करून घेते, ते अवघड नाहीये माझ्यासाठी. मग तू तू स्वतःसाठी का नाही करू शकत? मी तुझी जबाबदारी नाही घेऊ शकत. पुनरुत्पादना पुनर् चुकीचे शब्द नाही,
पुनरुत्पादन. रिप्रोडक्शन.
रिप्रोडक्शन म्हणणं तू.
रिप्रोडक्शन रिप्रोडक्शनचा जो मुद्दा तुम्ही मांडलात तो करेक्ट आहे. मला त्यात सायंटिफिक गोष्टी कळत नाहीत, पण असू शकेल की स्त्रीच्या जगण्यातला तो खूप महत्वाचा भाग वगैरे अगदीच असू शकेल. But at the end of the day हा चॉईसचा मुद्दा असला पाहिजे. लग्नाची भीती मुलींना यासाठी सुद्धा वाटते कारण बाळंतपण माझ्यावरती लादलं जाईल आणि मला जर पुरुषाचीच जबाबदारी घेण्याचं जडत्व आहे तर एका बाळाची जबाबदारी घेणं हा माझा निर्णय असला पाहिजे. तर ती एक खूप मोठी भीती आहे. दुसरी गोष्ट, अशाही अनेक बायका आपल्या समाजामध्ये आजपर्यंत आहेत ज्या खूप कमी वयात विधवा झाल्या आणि मग त्यांना रिप्रोडक्शनचा चान्सच नाही मिळाला, तर त्यांचंही फार काही वाईट झालेलं दिसत नाही. सायंटिफिकली मी कमी पडत असेल इथे, मला मान्य आहे की गरज असेल, पण ती गरज भागली नाही म्हणून काहीतरी फार रोजच्या जगण्यामध्ये जो त्रास होतो ना त्याच्यापेक्षा हा एक त्रास झालेला परवडू शकतो असं मला वाटतं. की सहज जगण्याचा आनंद हा हिरावला जाण्यापेक्षा ही एक गोष्ट जी माझ्या आयुष्यात आली की काहीतरी माझ्या युटरसमध्ये प्रॉब्लेम झाला बाबा, मी गेले डॉक्टरकडे आणि तो दुरुस्त करून घेतला, हे मला बेटर वाटतं कम्पॅरिझन करताना.
अं, निसर्ग.
Marital rape is not considered as rape. तर मग काही सगळ्याच गोष्टींनी विचार करायला लागतो.
आता सुधारणा केली आहे.
आता केली आहे? ओके.
I don't know.
नाही अजून, पण कुठे एवढं काहीच नाही आलं अजूनही, ग्राह्य नाही आणि ते कायद्याच्या पातळीत आलेलंच नाहीये.
अवेअरनेस नाहीये, अवेअरनेस नाहीये, पण सुधारणा झालेली आहे, कायद्यात सुधारणा
हा, म्हणजे कायद्यात.
कायद्याच्या पातळीत अजूनही आलेलं नाहीये की तो मुद्दा
झालेली आहे.
दोन दोन तीन दोन मतप्रवाह आहेत त्याच्यामध्ये.
अजून चर्चेचाच आहे.
त्याच्यात दोन मतप्रवाह आहेत, मान्य करणं आणि न करणं. आणि त्याला पण मला असं वाटतं की जे जजेस आहेत आणि जे लॉयर्स आहेत ती पण माणसं आहेत, ती पण या समाजाचा भाग आहे, या समाजातल्या वेगवेगळ्या धर्मांचा ते भाग आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा त्यांच्यावर प्रचंड प्रभाव आहे. त्यामुळे पण ती मतं तशी आहेत. त्यामुळं ते स्पष्टपणे असं म्हणत नाहीयेत की आहे किंवा नाहीये. तर तिथे पण कधी कधी मला असं वाटतं सरकारला पण आणि कायद्याला पण खूप बचावात्मक अशी भूमिका घ्यावी लागते, इकडचं घेऊ का तिकडचं घेऊ असं पण. म्हणजे अगदी ट्रान्सजेंडरला एखादं काय म्हणतात आपण त्यांच्या लग्नांना मान्यता द्यावी न द्यावी तसं ते आहे, की रेपला मान्यता द्यावी न द्यावी असंही आहे. आणि रेपबद्दल खरं तर खूपच मोठी कॉन्सेप्ट आहे ती, की कशाला आपण रेप म्हणतो, म्हणजे कायद्यामध्ये म्हटलेली व्याख्या आणि बायांना वाटणारी व्याख्या, पुरुषांना वाटणारी व्याख्या, याच्यामध्ये पण खूप वेगवेगळे विचार आहेत ते. त्यामुळे असं सरसकट नाही हो होता येणार आहे. दुसरं मला असं वाटतं की आपल्याकडे ना खूप गफलत आहे. आपल्याला जे चांगलं जे वाटतं ना ते वेस्टर्नाइज गोष्टी आपल्याला हव्या आहेत. आणि काही गोष्टींमध्ये मग ते जो संस्काराचा एवढा काय आपल्यावरती तो पगडा आहे, नाही नाही आपलं असंच झालं पाहिजे. म्हणजे मला कालपासून जेव्हा डॉक्टर पोटेताई सांगतायत की पंचवीसाव्या वर्षापर्यंत किंवा पंचवीस ते तीस पर्यंत ते जर का चांगलं बीजांड तयार होणार असेल आणि बाळ नीट होणार असेल तर मग पंचवीसाव्या वर्षापर्यंत पोरींनी लग्न करू नये असलं काहीतरी येऊ घातलंय आत्ता, तर ते कसं शक्य आहे?
अशा पद्धतीने मुलींना जगावं, तिथे त्यांच्या अपेक्षा कमी वाट पडतायत. एक्झॅक्टली जेव्हा अवास्तव म्हटलं जात आहे ना की मुलींच्या अपेक्षा अवास्तव आहेत, मग मुलीने पडती बाजू घेण्याची अपेक्षा या जुन्या पिढीची आहे की काय, असं मला प्रश्न पडतो. कारण हा तिला असं ती ती म्हणते की त्यांना त्यांना कंपॅनियन हवंय.
किंवा मागण्या काय आहेत हे पण थोडं, या पिढीच्या मागण्या काय आहेत मुलींच्या हे पण स्पष्टपणे बोललं पाहिजे.
हा, एक्झॅक्टली.
सो काय आहे ना, आपला प्रिव्हिलेज सोडून देणं हे कोणालाही जड जातं, मग ते पुरुषाला असू दे, माणसाला जड जातं. तर मुलींना हा प्रिव्हिलेज पुरुषसत्ताक मानसिकतेने दिलेला आहे की बाई तू घरी बस, तुझा नवरा कमवून आणेल आणि तू घरची कामं फक्त कर आणि मग तुझं लाईफ सॉर्टेड आहे. हे प्रिव्हिलेज सोडावंसं वाटत नाहीये मुलींना. ही एक खूप मोठी गोम आहे त्याच्यातली. ते एकदा सुटलं ना की माझ्या नवऱ्याचा पगार काय आहे, तो काय कमवतो, त्याचं काय हे आहे, हा विचार जर का सोडून दिला ना तर खूप गोष्टी सोप्या होणार आहेत. त्यामुळे मी हे बघितलेलं आहे की माझ्यापेक्षा जास्त कमवणारा मुलाची मला अपेक्षा आहे. आणि त्यावेळेस मला असं वाटतं की मग तुझ्याबरोबर जर का पुरुषी मानसिकतेतनं काहीतरी तुझी पिळवणूक झाली ना, तर मग तूच त्याला जबाबदार आहेस, कारण तूच स्वतः म्हटलंयस ना की मला तर माझ्यापेक्षा जास्त कमवणारा मुलगा हवाय. मग तिथे तुझी इक्वालिटी तूच भंग केली. आणि जे माझं सर्कल आहे त्याविषयी मी असं सांगेन की खरं तर अपेक्षा फक्त समजूतदारपणाची आहे, काहीच दुसरी अपेक्षा नाही. मी माझे सगळे स्वतः भागवू शकते अशी आज मी स्त्री आहे. फिजिकल सुद्धा, म्हणजे हे मी व्याभिचार करून नाही म्हणते, मी स्वतः स्वतः म्हणते. मला नाही फिजिकल गरज भागवण्यासाठी पुरुषाची गरज वाटत. तर हे फार असं लादलेलं आहे की नाही नाही लागतं, पुरुष लागतो आयुष्यात. तर मला असं वाटतं की बघू, माहित नाही.
मला वाटतंय मोक यांना, या पिढीला जे बंड कधी होतं, जेव्हा तुम्ही बांधता, तुम्ही जेवढं दाबता तेवढं ते उसळणार. त्यांना अनुभव.